श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. गणेश लहरी ज्या दिवशी प्रथम पृथ्वीवर आल्या, म्हणजे ज्या दिवशी गणेश जन्म झाला तो दिवस होता माघ शुद्ध चतुर्थी. तेव्हापासून गणपतीचा आणि चतुर्थीचा संबंध जोडला गेला आहे. माघ शुद्ध चतुर्थी ही श्री गणेश जयंती म्हणून साजरी केली जाते. या तिथीचे वैशिष्ट्य म्हणजे या तिथीला श्री गणेशाचे तत्व हे नेहमीच्या तुलनेत एक सहस्त्रपटीने कार्यरत असते अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी श्री गणेश जयंती आहे. प्रत्येक मराठी महिन्याच्या शुद्ध चतुर्थीला विनायक चतुर्थी साजरी केली जाते, परंतु माघ महिन्यातील या विनायक चतुर्थीला श्री गणेश जयंती म्हणजेच गणपतीचा जन्मोत्सव साजरा केला जातो. माघ शुद्ध चतुर्थी तिथी विविध नावांनीही ओळखली जाते. माघ शुद्ध चतुर्थीला तिलकुंद चतुर्थी, वरद चतुर्थी असेही म्हटले जाते. काही कुटुंबात गणेश जयंतीला परंपरेप्रमाणे व्रत केले जाते. आताच्या घडीला चार ते पाच ग्रह एकाच रेषेत आहेत, तर पाचशे एकोणसाठ वर्षांनी सात नवपंचम राजयोग जुळून आला आहे. या माघ महिन्यातील श्री गणेश जयंती कोणत्या राशीसाठी कशी असेल, कोणत्या राशींना अनुकूल सकारात्मक परिणाम प्राप्त होऊ शकतील ते आता आपण मित्रांनो जाणून घेऊया. मेष रास. नशिबाचा कौल आपल्या बाजूने राहील. अचानक एखादी मोठी संधी चालून येईल. अनेक आघाड्यावर यश मिळेल. कार्यक्षेत्रात महत्त्व सर्वांच्या लक्षात येईल. योजनांच्या बाबतीत लोक रस दाखवतील. पगारवाढ व इतर अनेक लाभ आपल्याला होतील. नवीन नोकरीच्या शोधात असलेल्यांना योग्य संधी मिळेल. आळस झटकून मोठ्या तडफेने कामाला लागाल. पर्यटनाच्या निमित्ताने फिरणे होईल. सामाजिक कार्य करताना योग्य मान मिळेल. वृषभ रास. एखाद्या रेंगाळत पडलेल्या कामाचा ताण जाणवत राहील. लवकरच कामे होतील. हलके वाटेल. काहींना अचानक धनलाभ होऊ शकतो. सामाजिक कार्यात मोठी जबाबदारी राहील. लोकांशी सबुरीने वागण्याची गरज आहे. नोकरीत बदल होईल. कानावर चांगल्या बातम्या पडतील. वडीलधाऱ्या मंडळींचा मान राखा. जीवनसाथीच्या लहरीपणामुळे मनस्ताप होऊ शकतो. थोडा संयम ठेवा. मिथुन. आपल्या मनात आनंदी विचार राहतील. बोलण्यामुळे जीवनसाथीचे मन दुखावले जाणार नाही याची काळजी घ्या. सावधपणे वागण्याची गरज आहे. वाहनाच्या वेगावर नियंत्रण ठेवा. चंद्राच्या भाग्यस्थानातील भ्रमणामुळे अनेक अडचणी दूर होतील. कार्यक्षेत्रात सतत कशात ना कशात व्यस्त राहाल. कर्क. संमिश्र ग्रहमानाचा आपल्याला अनुभव येईल. अडचणीतून मार्ग काढण्यासाठी प्रयत्नशील राहावे लागेल. आपल्या योजना गुप्त ठेवा. नोकरीत कामासाठी गरजेपेक्षा जास्त प्रमाणात वेळ द्यावा लागेल.
प्रेमात असणाऱ्यांनी सावधपणे वागावे. ओळखीच्या लोकांची मदत घेण्यास भिडस्तपणा ठेवू नका. वाहन जपून चालवा. सिंह, चांगली फळे मिळतील. मुलांच्या यशामुळे आनंद वाटेल. जवळचा प्रवास घडून येईल. भेटीगाठी फलद्रूप होतील. आरोग्याच्या बाबतीत हेळसांड करता कामा नये. कामातील बदलामुळे व्यस्त राहाल. जीवनसाथीशी गैरसमज होईल. योजनांच्या बाबतीत गुप्तता पाळली पाहिजे. विरोधकांच्या कारवाया सुरू राहतील. कन्या राशी, यश मिळवण्यासाठी प्रयत्नशील राहाल. मोठ्या उत्साहाने योजना आखाल. जीवनसाथीची साथ राहील. नोकरीत नवीन जबाबदारी अंगावर पडेल. सहकारी वर्गाशी गोडीत बोलून कामे करून घ्यावी. जुने वाद उकरून काढून वेळ वाया घालवू नका. त्यातून फायदा काहीच होणार नाही. मुलावर अपेक्षांचे ओझे वाढवू नका. थोडे सावधपणेच वागा. तूळ राशी, आपल्याला यश मिळेल. परिश्रमाला पर्याय नाही. केलेल्या धडपडीचा फायदा होईल. विरोधकांच्या कारवायावर वरचढ ठराल. मोठी गुंतवणूक करताना मात्र खबरदारी घ्यावी. बाजारपेठेचा अंदाज चुकू शकतो. भावंडाच्या भेटीगाठी होतील. नोकरीत नवीन संधी मिळेल. जबाबदारीत वाढ होईल. घरगुती वाद सामोपचाराने मिटवा. वृश्चिक रास, एखादे महत्त्वाचे काम हातावेगळे कराल. एखाद्या उलाढालीत मोठा फायदा होऊ शकतो. वडीलधाऱ्या मंडळींच्या सल्ल्याकडे कानाडोळा करू नका. फार घाईघाईत कामे करू नका. व्यावसायिक करारमदार करताना खबरदारी घ्यावी. फसव्या योजनांच्या जाळ्यात अडकू नका. वाहनाच्या वेगावर नियंत्रण ठेवा. जीवनसाथीच्या म्हणण्याला मान द्यावा. नवीन नोकरीच्या शोधात असलेल्यांना योग्य संधी मिळेल.
धनुराशी, आर्थिक लाभाचे प्रमाण चांगले राहील. वडिलोपार्जित संपत्तीची कामे ऐरणीवर येतील, त्यात फायदा होईल. बराच वेळ द्यावा लागेल. हाती पैसा आल्यामुळे योजनांना चालना देता येईल. जीवनसाथीशी वाद होणार नाहीत याची काळजी घ्यावी. खाण्यापिण्याची पथ्ये पाळा. मकर, ग्रहमानाची अनुकूलता बाजूने राहील. अति आत्मविश्वास बाळगू नका. वेळच्या वेळी कामे करत राहा. आरोग्याच्या बाबतीत चालढकल करू नका. पथ्य पाळा. कायद्याची बंधने पाळण्यात हयगय करू नका. अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवा. एखाद्या उलाढालीत मोठा फायदा होईल. अशा रीतीने पाचशे एकोणसत्तर वर्षांनी सात नऊ पंचम योग जुळून आले आहे, ते या राशींसाठी लाभकारक ठरू शकतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.